नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार चोवीस सोमवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये आज बाजारभाव नेहमीप्रमाणे सारखाच आहे, तर काही बाजार समितीमध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. पण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोहा. आवक आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार नऊशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे दोन हजार आठशे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे सात हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे सत्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार दोनशे पंचवीस रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.